बोगद्याकडून येणारा रोड हा सज्जनगडला जाणारा रोड आणि हा त्या पर्यटन स्थळावर जाणारा रोड.
ही एंट्री गेट आहे.
हां,
ही ऑल टोटल कंपाऊंड आहे सगळीकडे. साडेतीन एकर क्षेत्र आहे आपलं. सगळीकडे साडेतीन एकराला कंपाऊंड आहे पूर्ण, तार कंपाऊंड. इथनं रस्ता. काय बोल काय बोल.
हे अंतर किती इकडचं?
हे अंतर वीस गुंठ्याची पट्टी असेल.
हां
त्या कोपऱ्यात हिर आहे. चल हिर, चला लोकांची घेता का?
हां, चाल की जाऊया इकडे. किती खोली आहे?
साठ फूट.
पाणी बारा महिने असते का?
हो, बारा महिने.
कंपाऊंड कुठं नाही आपली बाउंड्री कुठली इकडे
बाउंड्री ते हिरीच्या खालच्या साईडने तिथं जरा झाडी झाली अशीच आहे खाली.
अशी आहे का?
हो, वडा आहे मोठा, खोल वडा आहे.
ह्याला इकडून अशी वर सरळ वर आहे का अशी ह्या बाजूला?
हां, सरळ वर. हां हां, सगळे दाखवू बाग बीग. हे आपलं तिकीट घर आहे.
हां, बर.
ह्या रूम आहेत वर, वर दिसतात त्या रूम आहेत. ही आपली बाग आहे. आंबे पेरू, आंबे पेरू.
इकडे काय चाललं?
ते हॉल आहे.
या हॉलचं नियोजन काय काय?
हे किचनसाठी बी वापरू शकतो आपण आणि इथं कार्यक्रम बी होतात. मोठा हॉल आहे.
आंबेजाई कृषी पर्यटन केंद्र.
हां, आंबेजाई कृषी पर्यटन केंद्र नाव. हो,
काय काय नियोजन असते इथे?
वाढदिवस असतात, बारशे असतात,
छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी.
गेट टुगेदर असतंय, असं छोटे मोठे कार्यक्रम असतात.
हां, ही इथपर्यंत आहे का आपली बॉर्डर?
हो, ही समोर दिसतात ना झाडं सगळी, ते झाडातनं जाळे, कंपाऊंड जाळी, चेंजिंग जाळी.
कुठून? बर, ते पूर्ण चेंजिंग लावली पूर्ण वरपर्यंत.
हा हा पूर्ण पूर्ण सगळ्या आपल्या क्षेत्राला लावलेले.
बरं बरं. आणि काय काय आता इथे चालू?
ह्या बाजूला नारळाची बाग आहे, ज्वारी गहू आहे, ज्वारी गहू.
ज्वारी, पिकं काय काय घेतात? बरं,
या बाजूला नारळाची बाग आहे बघा. हे रूम आहेत, हे रूम आहे
गेस्ट हाऊससाठी का?
गेस्ट हाऊससाठी.
वरती काय काय आहे?
वरती स्विमिंग पूल आहे,
बर
रेन डान्स आहे.
बरं बरं. तर काय काय
या बाजूला ओढा आहे, आपली बाउंड्री आहे, तुम्हाला दाखवतो या. हे बघा खालच्या बाजूने वड्याच्या पूर्ण तळानं अशीच आहे.
तिकडे किती जागा अजून?
पूर्ण वड्यात जिथं स्टॉप आहे खाली तिथपर्यंत आपलंच आहे.
बर,
मगाशी आपण खालनं बघितलं होतं.
विहिरीपासून.
हां, आता ते हॉल दिसला होता, आता हे हॉलच्या पाठीमागं आलो आपण. हे असंच खाली, हे असंच खाली बाउंड्री आपली खाली वड्याच्या तळापर्यंत.
हां,
वडा खोल आहे या बाजूला, त्यामुळे इकडे चेंजिंग जाळी लावायची काही गरज नाही, इकडून कोणी येऊ शकत नाही.
आता वर जाऊया.
हां, वर जाळी चालू होती, चेंजिंग जाळी. इथं वडा संपलाय, मग इथनं आपली चेंजिंग जाळी चालू होती. म्हणजे जिथनं आपल्याला धोका वाटतो तिथनं चेंजिंग जाळी चालू आहे.
म्हणजे सगळं नियोजन करून ठेवलं.
हां, सगळं नियोजन केलेलं आहे.
आता पुढे स्विमिंग टँक आहे का?
पुढं स्विमिंग टँक आहे.
गावाकडे जुना पार्क केला.
ह्यो पार केलाय जुना खेडेगावात असतो ना तसा.
बरं बरं. ही टाकी.
ही टाके इथनं सगळीकडे पाणी सप्लाय केलं आपण.
हां,
इथं ते विहीर दाखवलं ना, विहिरीतनं इथं पाणी आणलंय पाईपलाईन, आणि इथनं हे टाकी तिथं, मग इथनं सगळीकडे पाणी आपल्या तीन एकराला उतारानं जातं.
बरं. मोटरची गरज नाही,
रूममध्ये, हॉलमध्ये मोटरची गरज नाही.
म्हणजे लाईट वाचते.
हां
हा स्विमिंग टँक किती बाय किती?
हा स्विमिंग टँक ह्यो असा सत्तर फूट आहे आणि असा तीस फूट आहे, तीस बाय सत्तर.
तीस बाय सत्तर. लहान मुलांसाठी केलं का?
हां, ती लहान मुलांसाठी केलंय खेळायसाठी. या बाजूला रेन डान्स आहे.
आता बर,
ही पूर्ण आपली बाउंड्री आहे बघा,
जाळी लावली.
जाळी लावली ती. इथं आपला शेवट.
ही डी जे सिस्टीम आहे का इथे?
हा, ती सिस्टीम आहे रेन डान्ससाठी, नाचायसाठी.
आता बंदच आहे ना?
आता बंदच आहे सध्या, बंदच आहे सगळं.
रेन डान्स
हां, ही रेन डान्ससाठी.
ही जाळी.
हां, ही चेंजिंग जाळी ही असं घेता येईल. ही या बाजून वर जाऊन जिन्या घसरतीच आहे.
हे हां,
हा, ह्या चेंजिंग रूम आहेत, दोन दोन आहेत. ह्या पुरुषांसाठी दोन, ह्या महिलांसाठी दोन चेंजिंग रूम.
छान केलं. कुणाचा कन्सेप्ट होता हे?
आमचा वैयक्तिक
नाही नाही, तुम्ही कसं सुचलं तुम्हाला हे पर्यटन स्थळात?
आमची घरी चर्चा झाली त्यावेळेस सुचलं आम्हाला.
होय.
हो, त्याच्यावरनं विचार केला, हॉटेल करायचं होतं, त्याच्यावरनं म्हणलं कृषी पर्यटन केंद्र करू.
बर.
मग त्याचं लायसन काढलं, त्याच्यावरनं ही ठरलं की आता ही करू. पण ते आता पैसे नाहीत त्यामुळे ती अर्धवट राहिलं सगळं काम.
काय काय नियोजन होतं अजून पुढे तुमचं?
या बाजूला लहान मुलांची घसरगुंडी हे म्हणजे खेळणी बसवायची होती. इकडं गार्डन करायचं होतं, इथं किचन करायचं होतं, इथं खाली या शेततळं करायचं होतं, म्हणजे ते बोटिंग तळं ते लहान मुलांसाठी.
बर बरं बरं. लहान मुलांना.
ते आपण सगळ्यात खाली बघितलं ही विहिरीच्या वावरात, तिथं लॉन टाकून ती लग्न कार्य ही समारंभ ती मोठे मोठे कार्यक्रमासाठी तिथे करायचं होतं लॉन, असं नियोजन होतं.
हां.